नाही पण मॅडम, विषय असा आहे, गेल्या सत्तर वर्षापासून धनगर समाज list of schedule tribes in महाराष्ट्राच्या लिस्टमध्ये एनलिस्टेड आहे. पण जाणीवपूर्वक काही राजकीय द्वेषापोटी धनगर समाजाला डावललं जातं. ही गोष्ट कायदेशीर आहे. आमची मागणी तीन तीनशे चाळीस तीनशे बेचाळीस एक प्रमाण आहे आमच्या अंमलबजावणीची मागणी आहे. आम्हाला मीडियाला असं फसवलं जाते की तीनशे बेचाळीस दोन प्रमाण समावेशाची मागणी आहे. ऑलरेडी आम्ही एनलिस्टेड आहोत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, धनगरसोबत कॉमा देऊन एक ओराव नावाची जात लिहिली की जी पशुपालन करणारी जमात आहे, तर त्या मुद्द्याकडे लक्ष न देता धनगर समाज बी पशुपालन करतो आणि ती जात ही पशुपालन करणारी आहे. दोन्ही जाती सिमिलर आहेत, काहीतरी त्यांच्यामध्ये तत्सम एकमेकाच्या रिलेटेड आहेत म्हणूनच केलेलं आहे. बरं, सगळ्या देशाला माहित आहे धनगर समाज रानावनात राहणार आहे, शेळ्या मेंढ्या राखणार आहे. आदिवासी समाजाची पूर्ण जी काय क्रायटेरिया होता तो त्या त्यावेळेस पूर्ण केलेला आहे समाजाला. परंतु अजून सत्तर वर्षापर्यंत आम्हाला जर असंच पीडित ठेवायचं असलं तर धनगर समाजाला काय नक्षलवादी व्हावं याची वाट बघायची आहे का? आता वाटचाल तिकडेच चालली ना. आज रोजी सरकारवर विश्वास ठेवून ठेवून सत्तर वर्ष गेली आमची, कित्येक पिढ्या बरबाद झाल्या. निव्वळ राजकीय लोकांना आम्ही कुठं तर पॉलिटिकली बेनिफिट घेऊ, कुठं जर आमचे आमदार खासदार होतील, स्थानिक स्वराज्य संस्था प्रतिनिधी वाढतील म्हणून जर निव्वळ द्वेषापोटी आम्हाला जर मुंडीवर उभं राहायचं असलं आमच्या, तर आमचा या वेलफेअर स्टेटमध्ये आमचा काय हक्क काय आहे? कल्याणकारी राज्याची संकल्पना आमच्यासाठी आहे किंवा नाही? आम्ही आहेत कोण नेमकं? का आम्ही जंगलात जाऊन हत्यारच घेऊन राहायचं आहे? सरकारच्या विरोधातच कारवाई करायची भविष्यात? कशासाठी इतका अन्याय करायचा आहे? का बरं लक्ष द्यायचं ना? तेरा दिवस झाला आमची माणसं तिथं आहेत. काही लोकांसाठी तुम्ही रेड कार्पेट घेऊन जाताय तिथं, आणि आम्ही तिकडे मरालो तर आमच्या मुंडीवर पाय द्यायला तयार आहे तुम्ही.
पाया पडाले जरांग्याचे, पाया पडाले मुख्यमंत्री
आता त्यांचं काही करा तुम्ही, आम्हाला देणं घेणं नाही, पण का असा भेदभाव करायचा?
नाही नाही, त्याच्याविषयी नाही बोलायचं आम्हाला.
आम्ही काय नाहोत का माणसं? का आम्ही नागरिक नाही? का आम्ही काय एक अर्धमत करतो कुणाला? आम्ही तितकेच मतदार आहोत ना. जरा लक्ष द्यावं प्रशासनानेही,
माझं आता माझं मॅडमला एकच म्हणणं आहे, आपल्या सगळ्यांच्या आंदोलन आज जर निर्णय झाला नाही जी आरचा शासन निर्णय, तर हे आंदोलन खूप तीव्र होईल आणि याची सुरुवात धाराशिव जिल्ह्यातून होईल. ह्याला सर्वस्वी जबाबदार हे शासन असणार आहे.
आम्ही उद्या सकाळपर्यंत थांबतो.
असंही आम्ही मरायला लागलेलो आहोत. त्याच्यामुळं आमची मरायची तयारी झालेली.
आणि आमच्याकडे संयम आहे मॅडम. आम्ही तीव्रतेची भूमिका पाहिलं तर आम्ही स्पष्ट घेतच नाही. पण जर आमचा जर सहनशीलता जर तुटली तर ह्याला सर्व जबाबदार सरकार शासन असेल.
काही चुकीचं करायचं आता
आम्ही शांततेच्या मार्गाने चालणारा धनगर समाज अख्ख्या महाराष्ट्रामधला आतापर्यंत सगळ्या लोकांना माहिती आहे, अधिकारी मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यांना असं वाटतंय की ह्यांना काहीतरी केलं तर हे काय नाही, हे परत येतात आमच्याकडे, चारीकडे चारीकडे हे आम्हाला तोडण्याचं काम करते इतर समाज, आपलं इतर समाज राजकारणी लोक. आता तसे काय बा पहिल्यासारखे लोक राहिले नाही, हुशार झालेत आमचे लोक. आम्हाला अक्कल आलेले आहे. आता लेकराचं आमच्या पुढे भविष्याचं वाटोळ करू देणार नाहीत आम्ही. आमचा जीव जरी गेला तरी आम्ही आता इथून पुढे आमच्या लेकराबाळांचं वाटोळ करणार आहोत. मागे जी झालेलं आहे सत्तर वर्षापासून त्याला आता आम्ही कुठं तर थांबविणार आहे.
आमचं म्हणणं काय, राजकीय लोक त्यांचं त्यांचं वेस्टेड इंटरेस्ट येऊन काम करतील, पण प्रशासनाच्या लोकांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष देऊन सांगायचं नाही, सुचवायचं नाही का? हो, ऑलरेडी आहेत ते लिस्टेड, त्याला त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं गरजेचं आहे. या गोष्टीबद्दल बोलायला तयार नाही कोणी.
काय असतं, थोडं बोलू का?
तुम्हाला सांगायचं
बोला बोला.
बोला की नाही.
आता प्रशासनाबद्दल जी अपेक्षा व्यक्त केली ना तुम्ही, तर याच्यामध्ये हे एका रात्रीतून होणारा डिसिजन नसतो. हे जे डिसिजन आहे आरक्षणाचे, तर ज्या वेळेस या संदर्भामध्ये काही बैठक वगैरे घेतल्या जाईल तेव्हा प्रशासकीय मत मागवल्यावर निश्चितच प्रशासनाचे लोक तिथं उपस्थित राहतील, तो काही विषय नाही. फक्त आता कसं आहे की हा जो विषय आपल्या निवेदनाचा तो आहे शासन स्तरावर, म्हणजे त्याच्यामुळं जे कलेक्टर ऑफिस जे काही करू शकतं की आपल्या जिल्ह्यामध्ये अशा काही घटना घडत आहेत किंवा लोकांची अशी तीव्रता आहे कुठल्या विषयासंदर्भात, ते कळवणं आपलं कर्तव्य आणि ते आपण तातडीने कळवलं. हे असंच वेगवेगळ्या जिल्ह्यातूनही कळालं असेल, तिथं पोहोचलं असेल. मग जेव्हा एखादी काहीतरी बैठक लावल्या जाईल या संदर्भामध्ये किंवा काही प्रशासनाकडून मागवल्या जाईल माहिती, किंवा निश्चितच प्रशासन जी आहे ती फॅक्च्युअल माहिती देणार, असा तो काही विषय नाही. पण आता कसं आहे की याच्यामध्ये आपले दुसरे इश्यूज निर्माण होतात, कोणाच्या तब्येतीचे प्रॉब्लेम होऊ शकतात, कोणाला पाण्यामुळे काही प्रॉब्लेम होऊ शकतो, तर ते सुद्धा विषय.
समोर एक व्यक्ती पॅरालाइज आहे, ते अटॅक मागच्या आठ दिवसाखाली अटॅक आला तरी सुद्धा त्यांनी समाजासाठी म्हणून इथं बसलेत ना पाण्यात.
हां, तर ते
धनगर समाजाची दखल घेत नाही सरकार.
जर या महाराष्ट्र सरकारनं धनगर समाजाला एस टी आरक्षणाचं प्रमाणपत्र दिलं, अंमलबजावणी केली, आमच्या देवाऱ्यावर आमच्या कुलदैवताच्या फोटोच्या ऐवजी या महाराष्ट्र सरकारचा फोटो आम्ही देवाऱ्यावर लावू.
उपोषणाला बसला बघितलं.
जर नाही असं केलं तर या सरकारला कदापि या यानंतर सत्तेत कधीच बसता येणार नाही, याची या सरकारनं दखल घ्यावी. ज्यावेळेस दोन हजार चौदाचं आंदोलन बारामती या ठिकाणी झालं त्यावेळेस फडणवीस सरकारनं असं सांगितलं होतं, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करू. याच्या आधी सत्तर वर्ष काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं फसविलं होतं म्हणून ही तर सरकार आम्हाला न्याय देईल म्हणून या सरकारच्या पाठीमागे धनगर समाजानं आंधळ्या गोळ्या बाजूळ्या समाजानं विश्वास ठेवून या सरकारला निवडून दिलं. पण या सरकारनं दहा वर्षे उलटून गेलेले आहेत, तरीही या सरकारची या पहिली कॅबिनेट या सरकारची लागलेली नाही आणि फडणवीस सरकारचा अभ्यास पूर्ण झालेला नाही. मग या परीक्षेला अपात्र असलेल्या विद्यार्थ्याला भविष्यात कशाला निवडून द्यायचं म्हणून या या ठिकाणी कुठंतरी धनगर समाज बांधव भविष्यात येणाऱ्या काळात विचार करेल.
आणि मॅडम काय विषय माहिती आहे का महत्वाचा, आमचे लेकरं पण भरपूर शिकलेले आहेत, युवक आता युवता युवक युवती भरपूर शिकलेले आहेत. त्या जर एस टी समावेश केला तर आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आता बावीस हजार जागा रिक्त आहेत.
चला आता मध्ये बस झालं, चला.
त्या आमचे लोक काही तिथे विद्यार्थी लागते ना शिक्षणाच्या बाबतीमध्ये. आज तुम्हाला सांगतो, फाशी घ्यायची वेळ आली विद्यार्थ्यांना, फाशी घ्यायची विद्यार्थ्यांना वेळ आली.
मेरिट जनरलच्या बरोबरीने चाललं.
आता काही दिवसांना जर नाही आमचा प्रश्न मार्गी लावला तर तो काही सरकार दरबारी नोंदी होणार, फाशी घेऊन मारणार आहे, कोण विष पिऊन मरत, कोण जाळून मरत. मग हे शिकून फक्त काही शिकायचं आणि घरीच बसायचं काही नाही. एकतर आम्हाला शेती नाही जास्त मोबदत, आमची मेंढर राखायला आम्हाला शेती नाही. सरकारचं सरकारचं धोरण काय, सरकारचं जी आर काय निघतंय की तुम्हाला मेंढर पंधरा दिले जाते आणि एक बोकड दिलं जाईल. आम्ही राखायचं कुणाचं, राखायला गेलं तर आमच्या तिथं लोक धरतात मारतात ते आम्हाला. आम्हाला शेती नाही, आमच्या अन्याय सगळा मोठा आम्ही सहन करतो, आम्ही दबावाला बळी पडून आहोत.
अन्याय अत्याचार मोठा.
जाऊ द्या म्हणतो, आम्ही पायावर उभा राहतो, आम्ही कुठं कुणाच्या विषयात आणि ह्याच्याने जाऊन मजुरी करून खायला लागलो.
महाराष्ट्राचा चारशे वीस
मुळात आमची मागणी सरकारला वेठीस धरणार नाही, रास्त मागणी आहे, कायदेशीर आहे, सगळं लिहिलेलं आहे.
आता ही जी आपली मागणी आहे ना धाराशिव जिल्ह्यातून तुम्ही जी मागणी केली आहे ती इतर जिल्ह्यातूनही जाईल, याच्या बाबतीत काहीतरी जर मीटिंग वगैरे
आहे की पंढरपूरला सोलापूरला आज बारा तेरा दिवस झाले प्रशासकीय
मॅडम, जर विचार केला
आज तिथले लोक आज तिथले लोक जेव्हा जीव जायचा तयार आहे, त्यांची जीव जाईल दोन चार दिवसात, तरी सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही, त्यांना येऊन भेटत नाही.
कुठलंच काय दिसत नाही. नेवासा, लातूर बऱ्याच ठिकाणी चाललेलं आहे आंदोलन, राज्यभरात आहे सगळ्या.
मॅडम, धाराशिव जिल्ह्याची दखल का घ्यावी? तर ज्या राजमातेनं किड्या मुंग्यासाठी सगळ्या त्याच्या चारा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आजूळचा जिल्हा आहे म्हणून प्रशासनातल्या लोकांनी काय माहित नसेल, पण चोराखळी हे आजूळ आहे आणि त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे.
चोराखळी गाव
तर इथली दखल अवश्य तुम्ही गर घेणं गरजेचं आहे. आज बारा तेरा दिवस झालं पंढरपूरला आमचे सहा बांधव उपोषणकर्ते बसलेले आहेत, बारा दिवस झालं, तर त्यांची तब्येत किती किती ढासळलेली आहे, काय दखल घेतोय का सरकार? बी घेत नाही. आतापर्यंत पंच्याहत्तर वर्ष साजरी झाली, पण पंच्याहत्तर वर्षात जी कोण सत्तेत आले त्यांनी प्रत्येकानं कोपरालाच गुळ लावलेला आहे आणि धनगर समाजाला सत्तेपासून वंचित ठेवलेला आहे. तर त्याच्यासाठी आम्ही की बाबा जोपर्यंत सरकार आमची मागणी मान्य करीत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर निघणार नाही. योग्य ती प्रशासनानं बी दखल घ्यायला पाहिजे. आतापर्यंत एकोणतीस नोव्हेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणला होता, त्याचं काय झालं सांगितलेलं नाही.
नाताला खायला मिळाला आणि आजोबाचा अमृत महोत्सव साजरा करून काय उपयोग आहे का?
प्रत्येक वेळेस निवेदन देऊन जर कोणच काय सांगत नसेल तर आम्ही करायचं काय?
सगळी एथनोग्राफिक स्टडी अँथ्रोपॉलॉजिस्टचं म्हणणं आहे की धनगर समाज ऑलरेडी एस टीचा क्रायटेरिया पूर्ण करून एस टी.
आता आमच्याकडे ही आपला आपला देहत्याग त्यागल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
पंढरपूरमध्ये दोघांनी विषप्रदान केलेलं आहे.
हम्म.
ऑलरेडी आत्ताची तब्येत त्यांची बाळ म्हणजे आपल्या समाजामध्ये प्रत्येक जण त्याग करतोय पण यश येत नाहीये. पण सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर आपला तात्काळ उपयोग व्हावा याच्यासाठी प्रशासनाने
परवा आम्ही सात दिवस कलेक्टर ऑफिस समोर बसलो होतो उपोषणाला, आम्ही चौघ जण. मुख्यमंत्री स्वतः मला फोनवरती बोलले पाच मिनिट, मिटिंग लावतो म्हणजे आठ दिवसात. आता जो अडीच महिने झाले मिटिंग लावते ते मुख्यमंत्री, म्हणजे कशामुळे फसवणूक करायला, त्यांना आमची गरज नाही का पुढे?
आचारसंहिता लवकर येणार आहे तसं
पण आमची वेठीस धरण्याची मागणी नाही, मुळात आहोत म्हणून आम्ही मागायलो, ही फक्त न्याय द्यायचा आहे आम्हाला.
हां, आणि डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्तीसव्या क्रमांकावर सरळ स्पष्ट उल्लेख केला आहे धनगर धनगर समाजाचा एस टी मध्ये समावेश आहे म्हणून. मग हे देत का नाहीत लोक? ह्यांना फक्त एक वेळीचं पत्र द्यायचंय.
आम्ही कोणा तर घुसखोरी करून कुठल्या तर आदिवासी न्याय अशी मागत नाही.
एक एक
आमची जी उद्या
एक
आमची जी आमची जी उद्या शिकून शिकलेली लेकरं जी आहेत, युवा पिढी जी आहे आमची, युवती युवती युवक, ती जी उद्या मरणार आहे ती फाशी घेऊन, जाळून, विष पिऊन, त्याच्यापेक्षा आम्हीच मरतो म्हणून आता इथं थांबत होतो आम्ही.
काय आरक्षणाचा लाभच नाही. काल एमबीबीएस ची बीडीएस ची लिस्ट आली, सहाशे एक ला क्लोज झालंय जनरल आणि सहाशे एक ला जो एन टी सीचं, तिथंच एन टी बी वाला पाचशे अठ्ठेचाळीसला एमबीबीएस झालाय.
उद्या जी आमची लेकरं मा
आणि सहाशे एक एन टी सीला आहे.
काढून झाली असते, एवढ्या चौदा माणसं आली आज.
आमची लेकरं जर डोळ्यासमोर आम काय मॅडम, आमची लेकरं आमची लेकरं जर आमच्या डोळ्यासमोर मरत असतील उद्या शिकून तर आम्हाला ते त्यांच्याकडे बघणं शक्य होईल का?
म्हणजे उपयोगच नाही. जनरलच्या पुढे जर आमचं कॉम्पिटिशन जात असेल तर आहे आरक्षण आहे का?
आम्ही जर अगोदर मेलो तर काय फरक पडलाय? आमच्या हक्काचं मागायला आम्ही कुणाचं हिसकटून घेणार जातो ना पहिली गोष्ट मुळात. बरं, यात कुणाचा संबंध नाही. सरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे घटनेमध्ये, आणि जी घटनेत आहे तीच फक्त मागतो आम्ही.
आम्ही सांगता म्हणून बी नाही. आता कोणी मोबाईल काढून बघा, list of schedule tribe in Maharashtra, त्याच्या गॅजेटमध्ये छत्तीस नंबरला पहिल्यांदा धनगड शब्द दिसतो आणि परत कॉमा देऊन ओरान शब्द दिसतो. ओरानचा जर तुम्ही क्रायटेरिया पूर्ण वाचायला गेलो कुठेही तर ओरानला सिमिलर आता एक ओडिसा सरकारचं एक हँडबुक आलंय, त्याच्यामध्ये सरळ धनगर लिहिले ते सिमिलर कास्ट म्हणून ते सरळ धनगर. तरी सुद्धा जर सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाही, रास्त मागण्याकडे कुणाचं ध्यान नाही, मग काय करायचं आहे लोकांनी नेमकं?
वर्षापासून या महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स छत्तीसव्या क्रमांकावर एस टी समावेश आहे हे स्वतः राज्यघटना देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तसं धनगर समाजाला न्याय देण्याचं काम केलं. पण सरकार या प्रत्येक सत्तेत येणाऱ्या सत्तर वर्षापासून जो सत्तेवर येतो त्यांनी धनगर समाजाला कोपऱ्याला गुळ लावण्याचं काम केलं आणि ह्या धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम केलं. आ त्यावेळेस आमचे भुडीबाबुली लोक होते जे त्यांना कळत नव्हतं, ज्ञात नव्हतं, त्यामुळं आमचा समाज हा खालोखाल गेलेला आहे. आमच्या समाजाला आरक्षणापासून ह्या प्रत्येक येणाऱ्या सत्तर वर्षात जे बी सरकार येत आहे त्यांनी वंचित ठेवण्याचं काम केलंय. आता आम्ही शिकलेले आहोत, आम्हाला बुद्धी आलेली आहे, आम्हाला कळतंय आरक्षण म्हणजे काय. आता आम्हाला भीक मागायची वेळ देणार नाही. आता आमच्या लेकराबाळाचं वाटोळ होत आहे, ते वाटोळ व्हायचं बंद करणार आहोत. आणि आज आम्ही धाराशिवमध्ये ह्या हातला देवीच्या जल ह्याच्यामध्ये जलसमाधीसाठी इथं आलेलो आहोत. सरकारला एक विनंती आहे मायबापाला की त्यांनी त्वरित आमच्या अंमलबजावणीची एस टीमध्ये समावेश करून आम्हाला तात्काळ प्रमाणपत्राचं वाटप करावं. ह्या विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर हे आम्ही सात दिवसमध्ये उपोषणाला बसलो होतो. सरकारने आम्हाला मिटिंग लावण्याचं आश्वासन दिलं, पण सरकारनं आम्हाला कसलीही मिटिंगला बोलवलं नाही. ह्या सरकारचा आम्ही धनगर समाजाच्या वतीने धिक्कार करतो. ह्यांच्यावर आम्ही धनगर समाज अख्खा महाराष्ट्रातला ह्या सरकारला येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला आश्वासन देऊन आम्हाला जर एस टीचं प्रमाणपत्र नाही दिलं तर आम्ही त्यांना नक्कीच धडा शिकू आणि त्यांना ह्या सत्तेतनं हद्दपार करू. पण जर ह्या सरकारनं आम्हाला आरक्षणाचं अंमलबजावणी करून जर सर्टिफिकेट दिलं तर आम्ही शंभर टक्के ह्या महाराष्ट्रातला अख्खा धनगर समाज ह्या तिन्ही पक्षाच्या सरकारच्या बाजूने खंबीरपणे उभा राहून ह्यांना पुन्हा सत्तेत आणू. पण जर ह्यांनी नाही दिलं तर आम्ही ह्यांना घाट दिल्याशिवाय राहणार नाहोत. धनगर समाज आता तीव्रतेने उतरलेला आहे. एकतर आम्ही अहिंसेच्या मार्गाने चालणारी माणसं आहोत, तीव्रता आमच्याकडे नाही. आम्ही रस्त्यावर शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय.
ह्याची आम्हाला सरकारनं दक्षता घ्यावी. आम्ही खरोखरच आमच्याकडे उरे उद्रेक करत नाहीत, पण ह्यांनी उद्रेक करायची वेळ आणू नये. जर आमची मस्तकं जर फिरली तर आम्ही मेंढरासारखे आम्ही धडाधड सरकारला धडका देऊन ह्या सरकारला खाली खेचल्याशिवाय या विधानसभेत आम्ही शांत बसणार नाही. ह्या सरकारला विनंती करतो. आता आम्ही आजच्या आंदोलनाचा विषय, आज आम्ही इथं वीस ते पंचवीस जण जलसमाधीसाठी आलेलो आहोत. सरकारला आता तुमच्या माध्यमातून मीडिया बांधवाच्या भावाच्या माझ्या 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 बांधवांना मी एक विनंती करतो की सरकारपर्यंत एवढं पोहोचवावं की जोपर्यंत सरकारचा प्रतिनिधी ते आश्वासन लेखी स्वरूपात घेऊन येत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर येणार नाही.
आज धाराशिव इथे धाराशिव जिल्ह्यातील पंधरा समाज बांधव धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणीचा जी आर सरकारने आज तात्काळ काढावा या एकमेव मागणीसाठी पंधरा समाज बांधवांनी आज जलसमाधी घेण्याचा निश्चय केलेला आहे. आणि या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला मला सांगायचंय, किती कॅबिनेट गेल्या तुमच्या दोन हजार चौदा पासून, का आश्वासन दिलं तुम्ही धनगर समाजाला खोटं आश्वासन? कधी तुम्ही हे आश्वासन पूर्ण करा? आम्ही ऑलरेडी धनगर समाज एस टी मध्ये आहोत, आमची समावेशाची मागणी नाही. त्यामुळे तुम्हाला सरळ सरळ फक्त एक जी आर काढायचे, एक पत्रक काढायचे, ते राज्य सरकारच्या हातामध्ये आहे. आणि धनगर समाजाची फक्त एक अंमलबजावणीची मागणी पूर्ण करून तुम्हाला धनगर समाजाला हे अन्याय दूर करण्याची ही संधी आहे. सरकारने जर असा तात्काळ निर्णय नाही घेतला, पंढरपूरमध्ये आमचे बारा दिवस झालं उपोषण चालू आहे. उपोषणकर्त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. उपोषणकर्त्यांचं किटोन थ्री प्लस झालेलं आहे, याचा अर्थ त्यांचं किडनीचं फेल्युअर होत आहे, किडनी त्यांची बंद पडायची शक्यता झालेली आहे. इतका त्याग ह्याच धनगर समाजाच्या बांधवांनी ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये, लातूरमध्ये आमचे अनिल गोयकर आणि चंद्रकांत हजारे उपोषण करत आहेत, पंढरपूरमध्ये आमचे दीपक बोराडे सहित आणखी पाच लोक म्हणजे टोटल सहा लोक उपोषण करत आहेत. प्रत्येकाने प्राणांतिक उपोषणाचा त्या हत्यार उपसलेला आहे. आज आमचे पंधरा समाज बांधवांनी जलसमाधी घेण्याचा निश्चय केलेला आहे. इथे सुद्धा शासनाचा कोणताही प्रतिनिधी आलेला नाही. आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो, विरोधी पक्षाचा सुद्धा जाहीर निषेध करते. शरद पवार गट असतील, उद्धव साहेब असतील, राहुल गांधींचा गट असेल, स्वतः हे दोन्ही एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, अजित पवार गट असेल, यापैकी एकही लोकप्रतिनिधी इथे आलेला नाही.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
धनगर समाजाला जाणून बुजून अन्याय करायचा, धनगरांची मतं घ्यायची.
एकच एकच महाराष्ट्राचा चारशे वीस,
दोन नंबरचा हा धनगर समाज आहे महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्राचा चारशे वीस.
महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा दोन नंबरचा आहे. ह्या सरकारला, ह्या राज्यकर्त्यांना माहित आहे, धनगर समाजाला गोड बोलायचं, थातूर मातूर योजना ह्यांच्या माथी मारायच्या, काहीतरी पापट पसारा सांगून आमच्या आरक्षणाचा मुद्दा हा घोंगडा हा भेजत ठेवायचा आणि सत्तर वर्ष झालं त्या मेंढपाळांच्या मुलांवर अन्याय करायचा. कधी धनगरांना तुम्ही जागे होणार आहात? कधी तुम्हाला राजकीय प्रगल्भता येणार आहे? कधी आपण एकत्र होणार? हा माझा धनगर समाजाचा सुद्धा सवाल आहे. महाराष्ट्रातल्या धनगरांना पेटून उठा, ठिकठिकाणी आंदोलन, आपले जे काही संविधानिक मार्गाने आपल्या समाज बांधवाला पंढरपूर इथे तुम्ही या. आज आम्ही पंढरपूर यांना त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमचे पंधरा समाज बांधवांनी जीवाची बाजी लावून इथं भरपूर असा एक दोन तास झाले पाण्यात बसलेले आहेत. अजून किती हा अंत ह्या सरकारला बघायचंय. समाजाने जागे होण्या आणि या सरकारला धारेवर धरण्याची हीच वेळ आहे. आणि मी नम्र विनंती करते आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना, आमचा विश्वास आहे तुमच्यावर. तुम्ही चांगली बैठक घेतली, मी स्वतः मुंबईला बैठकीमध्ये उपस्थित होते. तुम्ही म्हणला होता लवकरात लवकर आम्ही जी आर काढू. आज तुम्हाला जी आर काढण्यासाठी आम्ही संधी दिलेली आहे. आज आणि उद्यापर्यंत आम्ही वेळ देतो, जी आर काढा, ही आमची नम्र विनंती आहे. अन्यथा हा उद्रेक जर झाला, या आंदोलनाचा धाराशिवमधून उद्रेक झाला, त्याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार राहील आणि सरकारमध्ये लोकप्रतिनिधी राहील. धन्यवाद.